मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण जे केळीचं रोप पाहतोय किंवा केळीचा जो प्लॉट पाहतोय, तर त्यामध्ये जे केळीचे रोपं जळत आहे, तर मित्रांनो हे ब्लॅक रॉट म्हणू शकतो आपण याला किंवा इरविनिया रॉट पण आहे किंवा कंदकूज पण आहे. तर मित्रांनो, हे पाठीमागील 10 ते 15 दिवसापूर्वी कंटिन्यू पाऊस चालू होता, तर त्यामध्ये काळी जमीन असल्यामुळे कंटिन्यू पाणी साचत राहिल्यामुळे वापसा कंडिशन न तयार झाल्यामुळे किंवा ओल न हटल्यामुळे आपल्या काळ्या मातीमध्ये हे इरविनिया रॉट किंवा कंदकूज नावाचा रोग आलेला आहे. तसेच मित्रांनो, हा रोग आहे तो बॅक्टेरियल आहे आणि यामध्ये केळीचं जे रोप आहे ते वरून खालीपर्यंत जळत आहे किंवा त्याचा जो पोग आहे तो पूर्णपणे बंद पडतोय. आणि हे जर रोप आपण काढलं तर त्यामध्ये आतमध्ये काळा स्पॉट आलेला आहे, त्यालाच आपण कंदकूज म्हणू शकतो. आणि याला आपण कंट्रोल करण्यासाठी मित्रांनो, 1 एकर क्षेत्रासाठी 4 किलो ब्लिचिंग पावडर, त्यामध्ये 500 ग्रॅम ब्ल्यू कॉपर, हे दोन्ही एकत्र मिश्रण करून 200 लिटर पाण्यामध्ये प्रत्येक रोपाला एक 250 ते 300 मिली प्रमाणे आळवणी करत आहोत, म्हणजे ड्रिचिंग करत आहोत. तर यामध्ये ते पूर्णपणे थांबून जाईल. तसेच मित्रांनो, आता यापुढे हे जे आपण ड्रिंचिंग केलेले रोप आहेत किंवा नवीन जर लागवड केली तर त्या रोपांना पण हे ड्रिचिंग केल्यामुळे आता जास्त प्रमाणात कंदकूज होण्याचं 100% थांबून जाईल.